99 बस चेसी क्रॅकचं अपील न्यायालयानं फेटाळलं असून यामुळं महापालिकेला 50 कोटीहून अधिकचा भुर्दंड बसण्याची शक्यता आहे.
महापालिकेनं सन 2015मध्ये अशोक लेलँड कंपनीकडून घेतलेल्या 99 बसेसच्या चेसी क्रॅक असल्याचा अहवाल उपप्रादेशिक कार्यालयानं दिला होता. त्यामुळं पालिकेनं अशोक लेलँड कंपनीचं या बस खरेदीचं बिल रोखून ठेवलं होतं. बिलाच्या वसुलीसाठी कंपनीनं न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणात निवृत्त न्यायमूर्ती AR Joshi यांच्या अध्यक्षतेखाली लवाद नेमण्यात आला. लवादानं 16 एप्रिल 2019 रोजी अशोक लेलँड कंपनीला बस खरेदीचे उर्वरित 21 कोटी रुपये देण्याचे आदेश दिले होते. या बिलाला उशीर झाल्यास 21 कोटी रुपयांवर सरासरी 10% व्याज देण्याचा आदेश झाला होता. लवादाच्या या निर्णयाविरोधात महापालिकेच्या परिवहन विभागानं 20 जुलै 2019 रोजी जिल्हा न्यायालयात अपील दाखल केलं. हे अपील दाखल केल्यानंतर पालिकेला लवादाच्या निर्णयानुसार निश्चित झालेली 25% रक्कम अनामत म्हणून भरावी लागली. अखेर यावरील सुनावणी नुकतीच पूर्ण झाली. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांनी महापालिका परिवहन विभागाचं अपील फेटाळून लावलं. या प्रकरणात महापालिकेच्या बाजूनं ॲडव्होकेट विजय मराठे तर कंपनीच्या बाजूनं ॲडव्होकेट दिनेश पुरंदरे, ॲडव्होकेट विद्यावंत पांढरे, ॲडव्होकेट नेहा जगताप यांनी काम पाहिलं. महापालिकेच्या 99 बसेसच्या चेसी क्रॅक असल्याचं RTOचं म्हणणं होतं. त्यामुळं या बसेसचं पासिंग झालं नाही. या बसेस सध्या भंगारात निघाल्या आहेत. पालिकेनं अशोक लेलँड कंपनीच्या विरोधात दावे दाखल केले. यासाठी वकिलांच्या फीसाठी लाखो रुपयांचा खर्च झाल्याचा आरोप माजी नगरसेवकांकडून झाला. सुनावणी दरम्यान पालिकेला कोर्टात 6 कोटी रुपये भरावे लागले. लवादानं 5 वर्षांपूर्वी कंपनीला 21 कोटी रुपयांचं बिल आणि सुनावणीवरील 3 कोटींचा खर्च निश्चित केल्याचं पालिका प्रशासनाचं म्हणणं होतं. त्यावर वार्षिक 10% व्याजाची आकारणी झाली होती. ही रक्कम आता 50 कोटींहून अधिक झाल्याचा अंदाज आहे. प्रशासन या संदर्भातील सविस्तर निकाल मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. परिवहनच्या चेसी क्रॅक बस प्रकरणाचा निकाल समजला. निकालाची सविस्तर प्रत मिळाल्यानंतर त्यावर अभ्यास होईल, त्यानंतरच पालिका पुढचा निर्णय घेणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.